पुढे चालणार आणि मुंबईला पोहोचणार.
ज्या पिशव्या आहेत किंवा सॅक अडकवलेल्या आहेत.
जो सगळे सोयरे हा शब्द मान्य केलेला आहे, तर त्या गोष्टीवर सुद्धा आमचा विश्वास नाही आहे. त्यामुळे आम्ही मुंबईपर्यंत येणारच.
मराठा आरक्षणाचं वादळ आज आंतरवाली सराटीकडून मुंबईकडे निघणार आहे. या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक आंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. हे आंदोलक कोणी ट्रॅक्टरने आलेला आहे, कोणी ट्रकने आलेला आहे, कोणी जीप टेम्पो करून आलेला आहे. मात्र या सर्वांमध्ये दोन आंदोलक वेगळे आहेत जे हे कुठल्याही वाहनाने आलेले नाहीत, तर ते पायी चालत आंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. आंतरवाली सराटीमध्ये दाखल होण्यासाठी त्यांनी जवळपास दोनशे किलोमीटरहून अधिक अंतर पार केलेलं आहे आणि मुंबईपर्यंत देखील ते पायी जाणार आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अ, तुमचं नाव सांगा, कुठनं आलाय, तुम्ही कधी पायी निघाला होता?
माझं नाव विशाल शिंदे. आम्ही औंढा नागनाथ येथून पन पंधरा तारखेला पायी निघालो आहोत. औंढा नागनाथ येथून निघून आम्ही जिंतूर येथे पहिला मुक्काम केला. त्यानंतर मंठा, वाटूर, परतूर, तीर्थपुरी वाया आंतरवालीपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
अ, आता हे सगळे जे आंदोलक आलेले आहेत ते तयारीने आलेले आहेत, किराणा माल, कपडे, गाड्या सगळे घेऊन आलेले आहेत. तुम्ही पायी आलात, तुमची काय तयारी होती?
आम्ही कपडे, अंथरण, पांघरून वगैरे सगळे घेऊन आलो आहोत. तर येताना आम्हाला ठिकठिकाणी भोजनाची व्यवस्था समाज बांधवांकडून करण्यात आली आणि समोरील व्यवस्था आमचे स्थानिकचे वाहन येत आहेत मागून, त्यांच्यासोबत आम्ही समोर निघणार आहोत.
अ, तुम्ही दोघं बरोबर प्रवास करतात, तुमचंही नाव सांगा आणि आतापर्यंत तर पाय पायी प्रवास झालाय, पुढचा प्रवास कसा असणार आहे?
मी जितेंद्र नेवल पाटील. आम्ही औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र औंढा नागनाथ येथून निघालो आहे आणि पंधरा तारखेला सकाळी साधारण आठ वाजता निघालो आणि आज आम्ही आंतरवली सराटी येथे पोहोचलेलो आहोत आणि इथून आम्ही मुंबई जात आहेत. आणि आमचा प्रवास असा झालेला आहे, एकंदरीत चालते वेळेस अडचणी येत असतात माणसाला, काही विषय नाही, समाजासाठी लढा आहे आणि हा लढा लढायचा आहे आम्हाला. आणि इथून पुढं आम्ही एवढ्या जनतेचा रोष पाहता अजून आम्हाला द्वि आनंद द्विगुणित झाला आणि चालण्याची डबल शक्ती मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही पुढं चालणार आणि मुंबईला पोहोचणार.
अ, आरक्षणाची मुख्य मागणी आहे जरांगे पाटलांची, अ, तुम्ही त्याला पाठिंबा देण्यासाठी अ, स्वाभाविक या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात. अ, तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे तुमच्या स्वतःसाठी, मुलांसाठी, कोणासाठी तुम्ही अ, मराठा समाजासाठी सामील झाला आहात?
एकंदरीत पाहता दादा जे दादाचा जे इरादा आहे तोच माझा इरादा आहे. दादा जे करतील ते मी करणार.
अ, तुम्ही काय सांगाल, तुम्ही देखील सहभागी झालेला आहात, आरक्षणाला तर पाठिंबा आहे, तुमचं वैयक्तिक कुणी आहे?
शा प्रशासनावर शासनावर आमचा विश्वास नाही आहे, मूळ गोष्ट. आणि सगळ्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल परवा जो सगळे सोयरे हा शब्द मान्य केलेला आहे, तर त्या गोष्टीवर सुद्धा आमचा विश्वास नाही आहे. त्यामुळे आम्ही मुंबईपर्यंत येणारच.
या आधी देखील तुम्ही आंदोलनात सहभागी झाला होतात का आणि असंच पायी पद्धतीने पायी येऊन आंदोलनाला पाठिंबा दिला होता?
हा, या अगोदर सुद्धा आम्ही आंदोलनात सहभागी होतो आणि ह्या अगोदर आमचे मित्र विशाल हे दादा उमर उपोषणाला बसले होते मागच्या वेळेस चौदा तारखेच्या अगोदर नंतरची गोष्ट, त्यावेळेस दुसऱ्या उपोषणाला त्यावेळेस त्यांनी पाच सात दिवस लोकांना साखळी उपोषण ठिकाणी संपर्क साधत भेटी देत यांनी ते स सात दिवस काढले आणि उपोषणस्थळी थांबले.
आधी पण तुम्ही आंतरवाली सराटीपर्यंत चालत आला होता?
मी तर नाही आलो, विशाल आला होता. माझी प माझी पहिली वेळच आहे.
म्हणजे आपण पाहिलं चालत येऊन manoj jarange patil यांना ते पाठिंबा देत आहेत. त्यांच्या हातामध्ये ज्या पिशव्या आहेत किंवा सॅक अडकवलेल्या आहेत, त्यांचं जे दैनंदिन सामान त्यांना मुक्कामासाठी लागणार आहे त्याची तयारी करून आलेले आहेत. आंतरवाली सराटीपर्यंत ते पायी चालत आलेत, पुढे मुंबईपर्यंत देखील पायी चालत जाण्याचा त्यांचा मानस आहे. आणि जोपर्यंत मराठा आरक्षणासाठीचं हे आंदोलन सुरू राहील तोपर्यंत manoj jarange patil यांना त्यांचा पाठिंबा असाच सुरू राहणार आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह नितीन पाटणकर, saam TV news, Antarwali Sarati, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.